पाताळगंगा परिसरातील वयाळ गावानजीक असणाऱ्या कार्बनयुक्त उत्पादन करणाऱ्या कंपनीविरोधात वयाळ ग्रामस्थांनी एल्गार पुकारलाय. अनेक वर्षांपासून ही कंपनी कार्बनयुक्त उत्पादन बनवित असल्यामुळे कंपनीतील निघणाऱ्या धुरामुळे वयाळ ग्रामस्थ अतिशय भयभीत होऊन आरोग्याची हानी होत असल्याचे वारंवार सांगत आहेत. मात्र कंपनी प्रशासन याकडे दुर्लक्षित करत असल्याचे ग्रामस्थ सांगत आहेत. रसायनी पाताळगंगा येथील इसांबे ग्रामपंचायत हद्दीत असणारी रॉयल कार्बन ब्लॅक व फिन्स्टर ब्लॅक प्रायव्हेट लिमिटेड विरोधात ग्रामस्थ मंडळ वयाळकरांनी जीवघेण्या कार्बनचा प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांविरोधात आज गाव बैठक घेत आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. गावातील कार्बनच्या प्रदूषणामुळे अनेक महिने स्थानिक नागरिक त्रस्त असून वेगवेगळ्या आरोग्याच्या असंख्य तक्रारी समोर येत असल्याने संतप्त ग्रामस्थांनी आज 28 डिसेंबर रोजी वयाळ गावातील मंदिरात गाव बैठक आयोजित केली. कंपन्यांच्या चिमणीमधून हवेत मिसळलेले कार्बनचे कण वयाळकरांच्या शेतातील पिकांवर आणि घरामध्ये ठिकठिकाणी पसरत असल्याने ग्रामस्थ वारंवार आजारी होत आहेत, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली आहे.
नमस्कार, माझे नाव महेंद्र पवार. मला या रॉयल कार्बनचा जो धूर येतो त्या धुरामध्ये दम्याचा त्रास झाला होता आणि दम्याच्या त्रासाकरता मी पनवेल येथे गेलो होतो गुन्हे हॉस्पिटलमध्ये. तेथे डॉक्टर MD Thorat यांनी माझा चेकअप केला, एक्सरे केला आणि माझ्या फुफ्फुसामध्ये असे कफ झाले होते, जास्त एकदम काळ्या काळ्या प्रकारचे कफ झाले होते. मला श्वास घ्यायला त्रास होत होता आणि ती फाईल अजून माझ्याकडे आहे. त्यामुळे मला 2 महिने त्यांनी पंप वापरण्यासाठी दिला होता. त्या आजारातून मी कसा तरी बरा झालो. पण माझी एक विनंती आहे की या कार्बन रॉयल ब्लॅक कंपनीचा काहीतरी आपण प्रशासनाने बंदोबस्त केला पाहिजे. ही कंपनी इथून हद्दपार झाली पाहिजे. तसेच जो पाण्यामध्ये जो ब्लॅक कार्बन त्यांचा पडतो तेच आमच्या गावातील लोक शेती करतात, त्यांना शेतीमध्ये काही होत नाही, जनावरे ते पाणी पिऊन आजारी पडतात. सर्वांना विनंती आहे की तहसीलदार साहेब तसेच माननीय पर्यावरण मंत्री यांनी या प्रकाराकडे लक्ष देऊन ही कंपनी हद्दपार झाली पाहिजे, अशी आमची ग्रामस्थांची एकच विनंती आहे.
भरपूर प्रमाणात इथं कार्बनचं प्रमाण वाढलेलं आहे. मी पण एक केमिकल इंजिनियर आहे, त्यामुळे मला माहिती आहे कार्बनमुळे काय काय होऊ शकतं. तर कार्बनमुळे सध्या खोकला आहे, तुम्हाला सर्दी आहे, घसा पकडतो, पण त्याच्यानंतर काही कालावधीनंतर कॅन्सरसारखे एकदम खराब असे, आणि आपल्याकडे एवढे पैसे नाहीत की आपण त्याला नंतर झुंज देऊ शकतो कॅन्सरला. खोकला वगैरे झाला जर डॉक्टरांकडे आम्ही गेलो पोरांना घेऊन तर डॉक्टर म्हणतात हे काय काळं काळं, तर आम्ही सांगतो की आमच्या इथे कंपनी आहे त्यामुळे. तर डॉक्टर आम्हाला हे सजेशन देतात की तुम्ही स्थलांतर व्हा दुसरीकडे. पण आम्ही आज स्थलांतर होऊ, पण बाकीचे किती जण, किती अख्खा गाव स्थलांतर करायचं ह्या कार्बनमुळे, असं नाही. आत्ता सध्या आम्हाला त्रास नाही झाला तरी आमच्या पुढच्या पिढीला त्याचा त्रास आहेच. आणि हा जर कार्बन ही कंपनी बंद नाही झाली तर वर्षानुवर्ष हा त्रास वाढतच जाणार आहे.
यांचा जो फर्नेस ऑइल आहे, जो तार काढली जाते आणि कार्बनची जी पावडर आहे तिचा वापर बऱ्याच प्रमाणात होतो आणि चांगल्या चांगल्या कंपन्यांना एक्सपोर्ट करतात. एक्सपोर्टेशनमध्ये त्यांना बराच प्रॉफिट होत आहे आणि त्याचा आमच्या गावाला काहीच फायदा होत नाही आहे. आणि या कंपन्यांचा जर दुष्परिणाम होऊन आमच्या आरोग्याची हानी होत आहे ही जबाबदारी त्यांनी घ्यावी आणि हा अधिकार त्यांना कोणी दिला? आमच्या आरोग्याला हानी पोहोचवण्याचा अधिकार त्यांना कोणी दिला, हा पहिला प्रश्न आहे. आणि जो कंपन्यांकडून CSR fund म्हणून वापरला जातो, त्याचा रुपयाचा देखील आमच्या गावात काही काम झालं नाही आहे. आज प्रत्येक company CSR fund proper use करते. रिलायन्स असो, टाटा असो, यांचा जो कोट्यवधीचा जो नफा आहे तो त्यांच्याच खिशात जात आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.